नमस्कार. रागिणीला बेल मिळालेली असते. रागिणी आता घरी आलेली असते. घरात येताच रागिणी दरवाज्यापर्यंत पोहोचते, तेवढ्यात आकाश समोर येतो आणि आकाश म्हणतो, अगं आई असणं आणि आईपणाचं नाटक घेणं हे किती वेगळं असतं तुला माहिती आहे का? आणि तू एवढं मोठं कांड करून सुद्धा पूर्ण घरी आलीस, असं बोलून आकाश खूपच रागिणीवर चिडलेला असतो. आणि आकाश म्हणतो, आता मी तुला परत पोलिसांच्या स्वाधीन नाही देणार, तर मी तुला ह्या घरातून बाहेर काढणार. आणि आकाश आतमध्ये जातो आणि रागिणीची बॅग घेऊन येतो आणि ती बाहेर फेकतो. ती बाहेर फेकताच भूमी सुद्धा पुढे येते आणि रागिणीचा हात धरते आणि रागिणीला घराबाहेर धक्के मारत आणते आणि म्हणते, एक लक्षात घ्या, आता तुम्ही हरला आहात आणि माझं प्रेम जिंकलं आहे. भूमीचं बोलणं ऐकून आता रागिणी हादरलेली आहे, कारण रागिणीला चक्क आकाशनेच घराबाहेर जायला सांगितलेलं आहे आणि भूमीने आता त्या घरातून धक्के मारत बाहेर काढलेलं आहे. रागिणीवर आता खूपच वाईट वेळ आलेली आहे. रागिणी आता दरदर भटकणार आहे. रागिणीचं पुढे काय होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे आणि भूमी पुढे काय निर्णय घेईल ते सुद्धा इंटरेस्टिंग ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.